अंगणवाडी सेविका म्हणजे कुपोषण मुक्तीचा योद्धा. अंगणवाडी सेविका म्हणजेच कुपोषण मुक्तीचा योद्धा म्हटलेला आहे आणि कुपोषण मुक्तीच्या योद्ध्यांना वारंवार संघर्ष का करावा लागतो? नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहतात Smart PreSchool Education हे तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल. बरेच लोक म्हणतात की अंगणवाडी सेविकांना कोणते काम असतात आणि त्यांना काय संघर्ष करावा लागतो, तर हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मला दीड हजार रुपये घरभाडं, त्यावर दोनशे रुपयाचा मेंटेनन्स द्यावा लागतो. उरलेल्या पैशातून इतर खर्च भागवते. साधं आजारी पडलं तरी सरकारी दवाखान्याला दोनशे आणि खाजगी दवाखान्याला पाचशे रुपयाचा खर्च आहे. परवा मला ब्लड प्रेशरचा त्रास झाला तर तीस चाळीस हजार रुपये खर्च झाला. प्रमिला शिंगे एकल महिला आहेत आणि त्यांचं हे म्हणणं आहे. अंगणवाडी सेविका म्हणून काम करून त्या आपला चरितार्थ चालवतात. सोलापूरच्या स्वागतनगर भागात अंगणवाडी चालवणाऱ्या शिंगेंना आजारपण आलं तरी त्यासाठी कर्ज काढून पैसा उभा करावा लागतो असं त्यांचं म्हणणं आहे. स्वतःचा खर्च भागवतानाच अंगणवाडीतल्या कार्यक्रमासाठी सुद्धा कर्ज काढून पैसा वापरावा लागत असल्याचं त्या सांगतात. पुढे प्रमिलाताई शिंगे म्हणतात की अंगणवाडीत ओटी भरण्याचा कार्यक्रम करावा लागतो, त्यासाठी त्या महिलेला ब्लाऊज पीस, आलेल्या महिलांना नाश्त्याची व्यवस्था असं सगळं असतं. त्याचा फोटो काढून रिपोर्ट सादर करावायचा असतो. मैत्रिणींना ओटी भरण या कार्यक्रमाचंच नाव आता पंजीकरण म्हणून झालेलं आहे. आज साधे दोन किलो पोहे करायचे म्हटलं तरी त्याला दीडशे रुपये खर्च येतो आणि त्यासोबतच इतर खर्च, महिलेला गिफ्ट यासाठी सरकारकडून मिळतात फक्त अडीचशे रुपये, ते सुद्धा वेळेत मिळत नाही. महिन्याला दोन कार्यक्रम असतात, अशा वेळी मग दहा हजाराचं मानधन कसं पुरं पडणार? म्हणून आम्ही सरकारला सांगतोय की वेतन लागू करा. वेतन लागू करा ही अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनातली प्रमुख मागणी आहे. सुरुवातीला जेव्हा आंदोलन करायचो तेव्हा एक दोन दिवसात आमची मागणी पूर्ण व्हायची, पण हे तीन इंजिनचं सरकार रस्त्यावर यायला तयार नाही आणि चर्चा करायला तयार नव्हतं. या शासनानं आमची दखलसुद्धा घेतलेली नाही असं शिंगेताई म्हणतात. आपल्या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका जवळपास दोन महिने रस्त्यावर बसून होत्या. हे त्यांचं कितवं आंदोलन आहे हेही मोजून त्यांना सांगता येत नाही. इतक्या सातत्याने हा लढा सुरू आहे बऱ्याच वर्षापासून. आता अंगणवाडी सेविका करतात काय हा प्रश्न बऱ्याच जणांना आहे, तर त्यांच्यासाठी ही माहिती. अंगणवाडी सेविका अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन म्हणजे प्रारंभिक बाल्यावस्था शिक्षण बालकाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. प्रारंभिक बाल्यावस्था म्हणजे आठ वर्षापर्यंतचा वयोगट. कुपोषण हा देखील महत्त्वाचा प्रश्न.
हेच लक्षात घेऊन सरकारने एकोणीसशे पंच्याहत्तर साली अंगणवाड्यांची सुरुवात केली. भारतात पाच वर्षाखालील अडतीस टक्के बालकांचा विकास खुंटलेला आहे असं सरकारचं म्हणणं आहे. बाळ आईच्या पोटात असल्यापासूनच त्यांच्या मेंदूचा विकास सुरू होत असतो. विकासावर मातेचा आहार, आरोग्य आणि वातावरणाचा मोठा परिणाम झालेला असतो. सरकारच्या एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत म्हणजेच I C D S अंतर्गत या अंगणवाड्यांची सुरुवात झाली. त्याचा मुख्य उद्देश होता बालकांमधल्या कुपोषणाविरोधात लढा. जन्मानंतर बाळाच्या मेंदूचा विकास वेगाने होत असतो. बाळाचे शारीरिक, मानसिक आरोग्य आणि त्याच्या पुढच्या विकासाचा पाया रचला जातो. अंगणवाडीमुळे बालमृत्यू दर एकोणीसशे नव्वदच्या तुलनेत बासष्ट टक्क्यांनी कमी झालेला दिसतोय. अंगणवाडीचा शब्दशः अर्थ होतो अंगणामधला निवारा. अंगणवाड्या चालतात त्या याच संकल्पनेवर. घराजवळच्या परिसरात पूर्व प्राथमिक वयोगटातल्या मुलांना एकत्र करायचं आणि त्यांना खेळता खेळता शिक्षण द्यायचं आणि जेवण खाणं द्यायचं, हे अंगणवाडीचं स्वरूप. महाराष्ट्रात सध्या जवळपास एक लाख आठ हजार ते दीड लाखापर्यंत अंगणवाड्या आणि मिनी अंगणवाड्या आहेत. या अंगणवाड्यांमध्ये दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस काम करतात. उर्मिला खराडे त्यांच्यापैकीच एक आहेत. कामठी गावातल्या अंगणवाडी सेविका उर्मिला सकाळी लवकर आवरून घराबाहेर पडतात. अंगणवाडीत येऊन आवराआवर करेपर्यंत नऊच्या सुमारास मुलं शाळेत दाखल होतात. दररोज बारा तास काम अंगणवाडी सेविका मदतनीस करत असतात. मुलं अंगणवाडीत आली की थोडे खेळ खेळायचे, त्यांना लापसी खाऊ घालायची, नंतर त्यांना पूर्वशालेय शिक्षण द्यायचं. पूर्वशालेय शिक्षणामध्ये कविता, गाणी, अंक मोजायला शिकवणे, मुलांचा सामाजिक विकास, भावनिक विकास, साक्षरतेचा विकास, बोधात्मक विकास, विज्ञानानुभव आणि इतर मुक्त खेळ आणि गोष्टी या प्रकारचं शिक्षण अंगणवाडीमध्ये दिलं जातं. या प्रकारच्या विकासामधून मुलं अंगणवाडीमधून तयार होऊन औपचारिक शिक्षणासाठी पहिल्या वर्गात जाण्यास तयार असतात. एका खोलीच्या बाहेर असलेल्या जागेत सतरंजी पट्ट्या अंथरून ही अंगणवाडी भरते असे उर्मिलाताई सांगतात. तिथेच मुलांसाठी मिळालेली खेळणीही मांडली जातात. मदतनीसांच्या सोबतीने ही सगळी जबाबदारी अंगणवाडी सेविका पार पाडतात. अंगणवाडी संपली की साडे अकराच्या सुमारास मुलं घरी जातात. मग आवराआवर झाल्यानंतर लांबवरून व रस्त्यावरून येणाऱ्या मुलांना सोडण्याचं कामही त्यांना करावं लागतं. अंगणवाडीचं काम संपलं की सुरू होतात गावातल्या गृहभेटी. गावातल्या घरभेटीमध्ये खराडे सांगतात की दर दिवशी पाच घरभेटी करणं आम्हाला बंधनकारक आहे. यामध्ये गर्भवती, स्तनदा माता, किशोरवयीन मुली, या सगळ्यांचं सर्वेक्षण आणि समुपदेशन आम्हाला करावं लागतं. त्याचबरोबर आरंभ अंतर्गत झिरो ते तीन वयोगटातील मुलांकडून घरकामात मदत कशी करून घ्यायची, काय ॲक्टिव्हिटी करायच्या आणि त्याची मदत मुलांना शिक्षणाला कशी होते हे त्यांच्या आयांना समजवायचं असतं. त्याचे व्हिडिओही करून ते पाठवावे लागतात. त्याचबरोबर पोषण आहाराचं सुद्धा वाटप करण्याचं काम असतं, असं उर्मिला खराडेताई सांगतात. या सगळ्या गृहभेटी आणि इतर काम आटोपायला जवळपास दिवसाचे बारा तास खर्ची पडत असल्याचंही अंगणवाडी सेविकांचं म्हणणं आहे. सरकारने नेमून दिलेल्या कामानुसार गरोदर आणि उपचार चालू असलेल्या माता आणि किशोरवयीन वयोगटातील मुलींची आरोग्य तपासणी, लसीकरण, संदर्भ सेवा, पोषण आहार आणि आरोग्य शिक्षणाची जबाबदारीही अंगणवाडी सेविकाताई पार पाडत असतात. याचबरोबर पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातल्या महिलांचं पोषण आणि आरोग्य शिक्षण अंगणवाडी सेविकांनी करणे अपेक्षित आहे. झिरो ते तीन वयोगटातील बालकांना पूरक पोषण आहार देणे, त्यांचं लसीकरण, आरोग्य तपासणी आणि संदर्भ सेवेची जबाबदारीही अंगणवाडी सेविकांवर असते. त्याचबरोबर तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना पूरक पोषण, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा बरोबरच अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षणाची जबाबदारीही अंगणवाडी सेविकांवर असते. तर अंगणवाड्यांमुळे नेमका काय फरक पडला ते आता पाहूया. अंगणवाडीसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे कुपोषणाचा. त्याचाच परिणाम इतर गोष्टींवर होत होता. त्यामुळे पोषण आहारावर सर्वात आधी लक्ष केंद्रित केलं. महाराष्ट्रातील पाचशे त्रेपन्न पैकी तीनशे चौसष्ट अंगणवाडी प्रकल्प ग्रामीण भागात आहेत, तर एकशे चार प्रकल्प हे शहरी भागातल्या झोपडपट्टी आणि वस्ती परिसरात आहेत. सरकारी आकडेवारीनुसार राज्यात झिरो ते सहा वयोगटातील बालकांची संख्या एक कोटी एकतीस लाख यांच्या जवळपास आहे. सध्या सुरू असलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे बहात्तर अंगणवाड्यांमध्ये सध्या शहाऐंशी लाख मुलं जातात. या सगळ्यांना अंगणवाडीतल्या पोषण आहाराचा लाभ मिळतो. जगातला बालमृत्यू दराच्या तुलनेत देशातले बालमृत्यू कमी करण्यात भारत जास्त यशस्वी झालेला आहे. पण हे महत्त्वाचं काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या हातात मात्र महिन्याकाठी दहा हजाराचे मानधन पडते फक्त. अंगणवाडी सेविकांसाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते नितीन पवार यांच्या मते अंगणवाडीची योजना सुरू होऊन पुढच्या वर्षी पन्नास वर्ष होतील.
ठरवलेली अनेक उद्दिष्टे अंगणवाडीच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहेत. पोलिओ निर्मूलनासारख्या कार्यक्रमांमध्ये अंगणवाडी सेविकांचे योगदान सर्वात मोठे राहिलेले आहे. तसेच कोरोना काळात त्यांनी जी भूमिका साकारली होती, फ्रंटलाईन वर्कर म्हणून त्यांनी जे कार्य केले आणि सोबत त्यांच्या आशा होत्या, तरीही अंगणवाडी सेविकांच्या मदतनीसांच्या कार्याची किंमत सरकार अजिबातच ठेवत नाही आहे. अंगणवाडी सेविका म्हणून काम करणाऱ्या स्त्रियांमध्ये एकल निम्न आर्थिक वर्गातल्या स्त्रिया जास्त आहेत. हालाखीच्या परिस्थितीत त्या काम करतात, पण त्यांचं मानधन वाढवण्याऐवजी केंद्राने आपला वाटा कमी करत राज्याचा वाटा वाढवला आहे. त्यामुळे आता राज्य सरकारला हा खर्च करावा लागतोय. मदतनीसांना तर तितक्याच जबाबदाऱ्या असूनही निम्मेच मानधन आहे. त्यामुळे मागणी आहे ती कर्मचारी म्हणून दर्जा मिळावा, वेतनधारी कर्मचारी मान्य करावे आणि ग्रॅज्युइटी आणि पेन्शनसारखे लाभ मिळावे. ही शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, वेतन श्रेणी, महागाई भत्ता, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युइटी, मासिक पेन्शन या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्या आहेत. पण दोन महिने आंदोलन करूनही सरकारकडून कोणीही भेटायला न आल्याचं अंगणवाडी सेविका सांगतात. आता सरकारने त्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. ही आचारसंहितेपूर्वीची आहे माहिती. पण हा लाभ नव्हे तर मुळात येणाऱ्या अडचणी कायमस्वरूपी दूर करण्यासाठी पावलं टाका अशी मागणी अंगणवाडी सेविका करत आहेत. आणि पुढेही जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत त्या मागणी करतच राहणार आहे की त्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावं. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या महत्त्वाच्या भूमिका तुम्ही या व्हिडिओमधून बघितल्या आहेत. ज्यांना माहीत नव्हतं त्यांच्यासाठी तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. आणि आमच्या अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई यांना तर त्यांची कामे माहीतच असतात, त्यात काही विषय नाही. पण तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही इतरांपर्यंत शेअर करा, भरपूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.